तर बघू शकता मित्रांनो, आज आम्ही उठून कॉलेजला जाण्याची तयारी करत आहे. आज मी लवकरच आंघोळ बिंघोळ करून माझ्या मित्राकडे आलेलो आहे. आज मित्र
वाऱ्यानं नाही त्याला उडी मारला रे तसं.
मित्रांनो, आम्ही आज कॉलेजून येताना असली एक घटना घडली की कधी घडणं तुमच्यासोबत घडली तर ती सांगा आम्हाला, कारण की आज आम्ही येत होतो रस्त्यानं तर एक सरप असा होता की त्याच्याहून चांगलं झालं गाडी द्यायला. ह्या मित्रासाठी अर्धा तास झाला या मित्रापाशी थांबलेलो आहे.
आलेला आहे मित्र. बघा मित्रांनो, हिरोची एंट्री झालेली आहे. हिरो आहे.
बघा शकता तुम्ही, आज रोजची गाडी आणलेला आहे ना.
ही आमच्या कॉलेजचा लाडका क्यूट बॉय, पुराचा लाडका. नाव काय?
कृष्णा.
LB LB नाव.
उर्फ LB.
पुराचा लाडका आहे बघा हे. बघा.
Krishna smart boy.
Smile दे स्माइल.
Chocolate boy. मित्रांनो, आम्ही चालवलो आहे आता कॉलेजून घरला. ह्या मित्राची गाडी होती, एका मित्रानं ह्याला गाडी सोडून येणार आहे आम्हाला घ्यायला, तरी बी आपण चलत जात आहोत. आमचे गटले आहेत बारके बारके मित्र, हात करा रे. मित्रांनो, हा मित्र ह्याची गाडी घेऊन एका मित्राला सोडा गेलता, आता आम्हाला घ्यायला आलेला आहे.
माझा मित्र. माझ्या गाडीत तेल पार केलेलं आहे माझं.
असं म्हणत आहे. तरी आमचे दोन बारके बारके मित्र गटले आहेत. काय करा आता, त्यांना सोडून, ह्यांना सोडून जाण्याची वेळ आलेली आहे. आता जावं लागेल कसं तर. मित्रांनो बघा, इतका वेळ गावात थांबून आज बुलेटवर जाण्याची, काल गेलो तर चलत, पण आज गाडीवर जाणार आहे. त्याने दोघं त्या गाडीवर, मी जाणार आहे ह्या गाडीवर. आणि आमच्या इथं बघा, ती दोघं जण त्या गाडीवर आहेत. आणि आपल्या भावाची बुलेट म्हणल्यावर विषयच नाही. असली बुलेट, ह्या बुलेटवर पहिल्यांदा ही बुलेट चाललेली आहे 365.
घोडा आहे आपला भावाचा घोडा.
येडे चाळे करत असते रे माझे मित्र. गाडी सरळ चालण्यासारखी असते, म्हणजे साप बनवते, साप बनवते किंवा ती रील बघून असले साप बनत आहे बघा. आमची बी गाडी तसंच करत आहे. आलो आम्ही कॉलेजून घरी, लगेच आलो की भावाचा फोन आले, तू ये मला लातूरला जायचं आहे म्हणून. आता चाललो आहे भावाकडं आम्ही तिघंजण. बघा, आता आम्हाला भयानी ट्रॅक्टर पाशी बोलवलं आहे. तो सध्या लातूरला जाणार आहे. आता भावानो, आमचा भया लातूरला गेलेला आहे आणि आमच्या मित्राला जो त्यांचा भाऊच लागतो त्यांना ट्रॅक्टर चालवा दिलेला आहे. बघ भावानो, आम्ही आलेलो आहे घरी आता आणि घरी येऊन लगेच जस्ट आईस्क्रीम मामा दिसले. आईस्क्रीम मामा दिसल्यावर आमच्या भयाने आम्हाला आईस्क्रीम चारलेले आहेत. आईस्क्रीम मामा जेव्हा जिथे कुठे दिसतील त्यांच्यापाशी थांबून आईस्क्रीम खात जावा तुम्ही. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आम्ही जेवण पाणी करून समजा अभ्यासाला बसलेला आहे. तर ही आहे आमच्या मित्राचा क्लास. ह्याच्यामुळं तो उशीर होतो त्याला लवकर उठण्यासाठी. रात्रीचे 11, 12, 1, 2 कोणत्या टायमाला क्लास असतो त्या मित्राचा.
क्रॉस मल्टीप्लाई कर देते हैं तो जीरो के साथ क्रॉस।
हा झाला मित्राचा सेटअप आणि हा आहे माझा सेटअप आणि हा आहे माझी खुर्ची आणि मी इथं बसतो, ही तिथं बसतो आणि मी इथं बसतो. अभ्यास एकमेकांना असं विचारून अभ्यास करावा लागतो की की जो प्रश्न आहे तो एका मिनिटामध्ये सॉल्व्ह व्हावा. तुम्ही बी असं एकमेकांच्या जवळ बसून अभ्यास करावा असे माझी अपेक्षा. आम्ही अभ्यास करून आता आमचा अभ्यास पूर्ण करून आम्ही आलेलो आहे आता आमच्या मित्रापाशी. आता मित्र कुठं तर जायचं प्लॅन करत आहे म्हणून फोन केल्यावर मी लगे अर्जंट आलेलो आहे. तरी बघू शकता आमची गँग. आम्ही कुठं तर जाणार आहे, तिथला ब्लॉग दाखवू तुम्हाला. तर बघा भावांनो, आम्ही चाललेलो आहे बालकवडीला. बालकवडीला आज सप्त्याची एक पंगत आहे म्हणून आम्ही समजेजण चाललेलो आहे. मित्र आमच्या मित्राचीच पंगत आहे म्हणून आम्ही चाललो आहे. तर आम्ही तिथं बालकवडीतून लय वेळ झालेली आहे, तर तिथून आम्ही आलेलो आहे. आता सध्या आता झोपायची वेळ झालेली आहे म्हणून आता झोपता. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.